रशी काय बनवालेस?
हाय, आजची रेसिपी आहे कांदा भजी. यामध्ये सोडा घातलेला आहे,
हो का? कांदा कसा चिरलाय दाखवलं नाहीस.
कांदा बारीक चिरलाय. पकोडा भजी करणार आहे मी कांदा भजीचं.
म्हणजे स्मॅशर मध्ये केलायस काय?
छोटं छोटं पकोडा स्मॅशरमध्ये केलाय.
हां
त्यामध्ये ओवा घातलाय, सोडा थोडासा सोडा घातलाय, मीठ घातलंय.
हां.
आता तेलाचं मोहन घालणार आहे.
रशी आमची तशी सुगरण आहे, तशी सुगरण आहे, तशी अशी नाही.
थोडंसं हळद घालायची, थोडंसं लाल तिखट घालायचं,
ओवा गरम करून घातलायस?
फक्त चोळून घातलाय. थोडंसं लाल तिखट घालायचं.
गॅस संपला का काय ग?
गॅस बारीक केला,
इमेज वन म्हणजे हे जे उत्तर पहिला आहे बघा, ते सगळं ते सगळ्यात शेवटचं
बस तेवढा.
करपतंय ते. आता हाताने एकजीव करून घ्यायचं.
काय गेलं
मीठ असल्यामुळे कांद्याला पाणी सुटते, त्यामुळे थोडंसंच पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही,
कांदा भजीला पाण्याचा वापर कमी करायचा, कारण कांद्याला अंगचं पाणी असतं.
कमी करायचं. त्यात मीठ घातल्यामुळं आणखीन
हां, कांदा आणि मीठ ते कॉम्बिनेशन, त्यामुळे पाणी सुटतं आणि कांदा ओला असल्यामुळे आधीच त्यात पाणी असतं.
एकवीस बावीस एकत्र आहे.
पाणी जास्त झालं तर भजी अजिबात चांगले होत नाहीत.
एकवीस चार येते,
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं, जेणेकरून आपण ओवा घातलाय, मीठ घातलंय, हळद, चटणी सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे.
ते आकृती तुम्ही घेऊया आता.
होणार अशी
हो.
ए ते
अशी भाषा वापरू नये व्हिडिओमध्ये, समजत नाही आपल्याला.
चार पाच सहा.
रिअल नाव योगिता आहे, योगिता घ्यावं माझं नाव.
नाही नाही, रिअल नाव रशी आहे, योगिता टोपण नाव आहे, लग्नानंतर ठेवलेलं.
जरा सुटगण्या उठ.
काटगावमध्ये योगिता, इथं रशी.
सांगू पण नको, नंतर सांगू.
असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि बाहेर काय चाललंय दाखवत तुम्हाला. एन एम एसचं पेपर मामा भाच्यांकडून सोडवून घेत आहे.
मी स्वतः केली ते.
सहा माझी दोन प्रकारची काय?
ए, सहा नसेल जास्त, नीट मोज. मगा सात होती.
सहाच आहेत. मग सात गावात मग सात होती, सात आहेत.
मगा सात होती. वय मी येणार येणार बघू.
गेम झाल्या काय तुझ्यावर जाम?
सात झाल्या. शेवटचं एक बरोबर तेवढं झालं, त्यानंतर सगळे चुकल्यात.
सात झाले ना?
सात आले.
वीस.
चौथे शेवटचं एक बरोबर आलं.
एक दोन तीन मध्ये तुझा खेळ झाला झाला आठ आठ आहे यांची
आ
लहान धारा नाही, लहान धारा
आणि तुझं सात आहे, लक्षात ठेव.
लहान तारा हाय व झारा तिथं आत आहे की.
हे नाही गेलं तर पुढं आणि
आणि पाऊस बाहेर पडत असल्यामुळे कपडे आम्ही अशी वाळवत आहे.
कुठं आहे?
स्टीलचा आहे बघ.
घरात नसं आहे कपडे.
स्टीलचा आहे स्टीलचा.
अगं तो नव्ह ग,
कसला हातात आले बघ.
हा
ह्या जाळीतलाच लहान नाही काय?
जाळीचा नाही. लहान तारा नाही.
आणि आमचा बंड्या असा बसलाय.
अरे
अगं अगं पडलं.
जाळीचा नाही.
अगं असू दे की तुझी,
स्टीलचाच आहे दोन बारकाय.
असू दे की, कडे मोठे आहे की.
हे कुठं ठेवलं सा?
दुसऱ्या आकृतीत चौकोन.
तुझ्यापेक्षा तुझ्या झार आहे त्यापेक्षा बरा आहे की. तू आणलायस त्या ह्याच्यात ना तो.
हे ना मी सांगू, तो पण लयच मोठा आणि ह्यो पण लयच मोठा.
मी सांगू का मी एक नंबर येते त्यांनी सांगू का?
अगं त्याच्यापेक्षा बारका आहे की, हा हलका आहे.
बघ. या असं होतं काय?
आधी तेलाचं टेस्टिंग करायचं, तापलंय का, थोडंसं मिश्रण टाकून चटणं वर आलं की समजायचं.
हे मागे थांब की थांब, तुला सांगतो की थांब. हे हे इकडे घेतलं काय, हे इथे घेतलं, आधी घेतलं मागे घेतले, मागे घेतले आहे काय?
अजून थोडंसं तेल कडलं पाहिजे.
एक एक नंबर मागे घेतले त्यांची. मग हे कसं केले?
मग आणि काय म्हणतेस,
थांब थांब थांब.
काही नाही,
सुट्टीला आल्यास?
सुट्टीला आले मी.
किती दिवस?
हे असं सांगवले मी मागे.
चार दिवस
म्हणजे असं समज पुढं
बस
बस.
बघितलं तर एक एक पुढे घेतल्या.
पाचव्या दिवशी जाणार?
माझ्या मुलांचा तास सुरू आहे.
ऐकायला कशाला बाकीचे ऐकायला नको ऐकू
हो का?
हो, त्यांचा क्लास सुरू असल्यामुळे मला राहायला मिळत नाही.
दे. वर्तुळ एक पुढे घेतला, त्रिकोण पुढे घेतला, स्वस्तिक पुढे घेतला, आलं का?
आणि हिनं पण चॅनल चालू केलेलं आहे, योगिता.
वर्तुळ इथं पुढे येणार,
सांग की ग चॅनलचं नाव तुझ्या.
माझ्या चॅनलचं नाव आहे योगिता एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी.
इथे येणार, त्रिकोण इथे येणार. आहे का एक नंबर?
योगिता माळी काय?
एक येणार.
योगिता माळी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी.
तसं काय संबंध? इथं जवळ जवळ दिले, जवळ जवळ येणार.
हां, योगिता माळी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. छान असतात व्हिडिओ,
हे एक घर आणि
रेसिपी असतात नवनवीन,
एक नंबर.
इथलं एक घर आणि दुसऱ्या घरात
त्यामुळे तिच्या चॅनलला पण सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
इथनं हे एक घर आणि इथलं
चॅनल नवीन असल्यामुळे प्लीज सपोर्ट करा.
आणि वर्तुळ एक दोन तिसऱ्या घरात गेला. मग इथनं वर्तुळ एक दोन
अशा पद्धतीने चमच्याने पण सोडू शकता किंवा हाताने छोटे छोटे असे पकोडे सोडू शकता.
एक दोन तीन
ज्यांना हात असे खराब कर म्हणजे करायचे नसतात त्याने चमच्याचा वापर केला तरी चालतो.
मग इथला त्रिकोण एक दोन तीन तुम्ही इथं चौथ्या घरात जाणार.
आणि हे भजी तुम्ही म्हणजे असेही खाऊ शकता किंवा चपाती भाकरी कशासोबतही खाऊ शकता, ब्रेडबरोबर सुद्धा खाऊ शकता.
मग सांग सांग, माझं चुकलं नको करू.
अशी भाकरी कडकडीत करायला ठेवली मला.
तुझं बरोबर आहे, बरोबर.
मला कडक भाकरी आवडते त्यामुळे
ए, तुझं किती चूक आहे ना?
कडक भाकरी आमच्या त्यांना पण लय आवडते अशी कडक भाकरी.
चूक आहे माझं पण दोन्हीकडलं.
त्यामुळे मी शेवटची भाकरी माझ्यासाठी अशी कडक करायला ठेवते.
हो, आम्ही पण ठेवतो ना.
तीन झाले चौथ्या तिसऱ्या घरात.
इकडं भाकरी झालेले आहेत.
त्यात मी वर आलो तो आलोय नाही तर नाही. बाड काढून बसलाय, लीड बसलाय. माझी सात त्यांच्या आत आहेत, माझी दोन बरोबर
गवारीची भाजी केली आहे, डाळ कांदा केलाय.
हम्म.
वास तर खमंग यायलाय.
छान. बाहेर पाऊस पडत असला की असं कांदा भजी, मिरची भजी किंवा वडा अशी काहीतरी.
काय म्हणून
काल आमरस खाल्लाय
होय, काल आमरस खाल्ला आणि आज भजी.
आणि आज भजी खायला. पावसामुळे काय समजेना, आमरस खायचं की भजी खायचं.
हो.
शेवटपर्यंत
सोनेरी कलर आला की मग काढायची आणि सारखं हलवायचं नाही, नाहीतर मग तेल पण जाते आणि तुटत्यात मग भजी.
हलवलं की त्यात तेल जाते आतमध्ये.
जरा बाहेर घातली
तर मग टाकल्यानंतर एक थोडा वेळ त्याला व्यवस्थित भाजून द्यायचं.
भाभी आली भाभीला विचारून बघतो तुम्हाला फोन. नक्की नाही.
त्यामध्ये मी डाळीचं आणि तांदळाचं पीठ वापरलं,
हां, हरभरा डाळ आणि तांदळाचं पीठ.
थोडंसं तांदळाचं पीठ.
कॉर्नफ्लॉवर जरी वापरला तुम्ही तरी, हां, तुम्ही कॉर्नफ्लॉवर जरी वापरला यामध्ये तरी सुद्धा चालतं, जे तुमच्या घरात असेल ते.
अशा प्रकारे पीठ होतं ते, ते मी यूज केले.
काय पाऊस पाणी गळाले हो.
पत्र कशाने पाजर आलं ग?
आज पाऊस लई पडला.
वहिनी अजून कायच पाऊस सुरू नाही.
नाही.
हे पत्र कसं काय एवढ्या लोक पाजर आलं खरं? जरा कुरकुरीतपणा हे झालं.
कमी झालं का? प्लेन झालं का?
हम्म.
चपटं झालं का?
किती आले त्याचं?
नऊ.
तुझं? मी दुसरं बी सांगतो गाण्यात.
तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो हे टायमिंग होतं संध्याकाळचं आणि संध्याकाळी आम्ही बनवत आहे कांदा भजी, कारण बाहेर पाऊस धो धो पडत होता आणि बाहेर पाऊस पडायला की मग आपल्याला कांदा भजी किंवा वडे काहीतरी खाऊ वाटतातच. आणि ही कांदा भजी आहे ती जे आपण चॉपर असतो बघा कांदा कट करायला, त्या चॉपरमध्ये कांदा कट करून भजी केलेले आहे, म्हणजे पकोडा कांदा भजी याला म्हणतात. पण छान झालेली, कुरकुरीत मस्त झालेली. आणि स्मॅशरमध्ये कांदा एकदम तुम्ही कट करून घेतला तरी चालतं. आणि सगळेजण असल्यावर असं काहीतरी केलेलं खायचा आणि करायचा आनंदसुद्धा खूप वेगळा असतो. आणि कलर बघू शकता तुम्ही, भज्यांना खूपच छान आलेला आहे. याच्यापेक्षा सुद्धा छान कलर येतो. ज्यावेळी तुम्ही नुसतं बेडगी मिरचीचं लाल तिखट वापरता त्यावेळी कलर खूप छान येतो, किंवा हिरवी मिरची जरी घातला तुम्ही तरी पण चालतं. ज्यांना हवे आहे त्यांना चपाती, नाही तर ज्यांना हवे आहे त्यांना भाकरी, अशा पद्धतीने स्वयंपाक बनवलेला होता. शक्यतो ही भजी चपातीबरोबरच खातात, पण सारखं सारखं चपाती खाल्ली की कसं होतं, वयस्कर लोकांची तब्येत बिघडते, पोटं खराब होतात. त्यामुळं आज भाकरी बनवलेल्या होत्या, कारण तीन चार दिवस सलग हे चालू होतं, चपात्याच चालू होत्या. आणि हा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. माझी आंघोळ वगैरे झाली आणि पाऊस पडत आहे तरीसुद्धा आमची चूल पेटलेली आहे, बघू शकता तुम्ही. किती पण पाऊस पडून दे, पण आम्ही चुलीवरच पाणी तापवतो. कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले बघा, कापसाचे गोळे वगैरे आपण बनवतो, तर त्या पद्धतीने गोळे बनवून आम्ही ठेवतो आणि पावसाळ्यात मग त्या त्याच्यावर पाणी तापवतो. आणि ह्या ताई म्हणतो त्या रील्स बनवताय, ब्लॉग बनवताय, तर आम्हाला सुद्धा कधीतरी दाखवत जावा, म्हणून त्यांना पण मी दाखवलं. कसं होतं एकेकांना कॅमेऱ्यासमोर यायला म्हणजे कसं तरी वाटतं, त्यामुळं एकेकांना चालतं एकेकांना चालत नाही. त्यामुळे शूट करताना पण आपण व्यवस्थित करावं लागतं. आपल्या घरच्या लोकांना आपण कसं पण म्हणजे दाखवू शकतो, पण बाहेरच्यांना दाखवता येत नाही. आणि त्यानंतर जगवाल्या मावशी पण आलेल्या, आम्ही आलो की त्या भेटायला येतातच. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा ब्लॉग होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.